साहित्य पंढरी आपल्या हक्काचा चॅनल. पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज व सर्व उपशाखांच्या वतीनं साजरा करण्यात आलेला विश्वकर्मा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. चालू वर्षी भव्य दिव्य अशा भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील भजनी मंडळांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करताना भजन स्पर्धेसाठी लाभलेले परीक्षक व संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि समाज बांधव यांच्या उपस्थितीमध्ये विश्वकर्मा प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आणि मान्यवरांचा सत्कार करताना संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष माननीय आप्पा सुतार आणि संस्थेचे कायदेशीर सल्लागार माननीय ॲडव्होकेट गणेश लोहार सर, संस्थेचे थोर हितचिंतक माननीय बाळासाहेब लोहार अण्णा यांचा सत्कार करताना प्रतापराव लोहार सातारा शाखेचे अध्यक्ष आणि उत्तमराव सुतार यांचे शुभ हस्ते मान्यवरांचा सत्कार होतोय. आपण हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. खेडोपाड्यातील ग्रामीण भागातील भजनी मंडळांना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी पंचवदन संस्थेने हा राबवलेला उपक्रम आणि या कार्यक्रमाची सुरुवात या कार्यक्रमासाठी लाभलेले परीक्षक मदन कदम सर आणि किरण भोसले यांचे गायनाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आणि हा सोहळा आपण पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर.
यवतेश्वर भजन मंडळ, सातारा कास रोड, यवतेश्वर माझे गाव, या गावचे भजन मंडळ आहे. तरी या विश् पंच विश्वकर्मा या कार्यक्रमाचे आम्हाला ऑनलाईन हे आली होती पत्रिका, त्यामुळं आम्ही इथं भजन मंडळ नोंद केलं आणि त्यात सहभाग घेतला आणि आमचे भजन मंडळ झालेले भजन सेवा.
आजचा जो तुम्ही कार्यक्रम अनुभवला, प्रत्यक्षात पंढरीचं वाळवंटच इथं या मंगल कार्यालयामध्ये विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं इथं हा सोहळा भरलेला आहे, तर तुम्हाला कसा अनुभव आला या सोहळ्याचा?
हा हो, विश्वकर्माचे आम्हाला अतिशय आनंद झाला. चांगला कार्यक्रम आहे, असाच प्रत्येक वर्षी व्हावा अशी आमची इच्छा आहे सर्व भजन मंडळांची महाराष्ट्रातल्या.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
मान सन्मान होत आहे. जोरदार.
अ, काय अपेक्षित आहे, काय वाटतं तुम्हाला?
आज अ, सर्वांना रामकृष्ण हरी. आज सर्वांना विश्वकर्मा जयंतीच्या पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो. अ, विश्वकर्मा महाराजांनी विश्वाची निर्मिती केली, त्यांच्या जयंतीनिमित्त आज येथं या ठिकाणी पंचवदन अ, संस्था उंब्रज आणि त्यांच्या संलग्न शाखा यांनी जो सुश्राव्य असा भजनी अ, मंडळांच्या स्प स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्यात आम्हाला सहभागी होता आलं आणि आम्हाला एक या ठिकाणी चांगले व्यासपीठ निर्माण करून त्या त्याबद्दल आम्ही पंचवदन अ, संस्थेचं पहिल्यांदा जाहीर असा आभार मानतो आणि या स्पर्धेत त्यांच्यामुळे आम्हाला भाग घेण्याची संधी मिळाली.
सप्तकला भजनी मंडळ लोरेवाडी नुणे या भजनाच्या स्पर्धा इथं भरल्या होत्या, तिथे आम्ही सहभाग म्हणून आलो आणि सहभागी झाल्यानंतर इथला सोहळा जो आहे तो खूप आनंदाचा आणि आनंद घेण्यासारखा आहे. पुऱ्या जिल्ह्यातील भजनी मंडळ इथं आलेलं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीने कला इथे उपस करत आहेत आणि कलेचा लाभ सर्व भाविक पण घेत आहेत आणि हा सोहळा एकदम बघण्यासारखा आणि आनंदी आहे. या सोहळ्यामध्ये संत लोक येतात, जे भक्तगण आलेले आहेत, भजनी मंडळ आलेले आहेत, त्यांना जेवणाची प्रसादाची सोय पण उत्तम केली
अ, भगवंताचं नामस्मरण सकाळपासून चालू आलेलं आहे इथं आणि हा सो- सोहळा
चालू आहे. आणि हा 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 सुखसोहळा अगदी भजनाचा पंढरीसारखंच स्वरूप इथं झालेला आहे आणि पंढरीसारखाच आनंद इथं लोक घेत आहेत.
जणू काय पंढरीच उतरली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
उत्तम व्यासपीठ, एका उंचीचं व्यासपीठ या पंचकर्म संस्थेच्या निमित्तानं उपलब्ध करून दिलं. अशी ही संस्था एका भजनाच्या माध्यमातून भजन कलेला एक ऊर्जित अवस्था प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहे.
हजारो उपक्रम आमच्या संस्थेने आजवर केलेले आहेत आणि प्रत्येक उपक्रमामध्ये नाविन्य आणि लोकांच्याकडून अगदी वाहवा मिळावी अशा पद्धतीचं हे उपक्रम साजरे केले झाले आहेत. त्याला आमच्या प्रभू विश्वकर्मांचं पाठबळ, कृपाशीर्वाद असल्यामुळेच हे उपक्रम आजवर आणि पंचवदन संस्थेचे आमचे सहकारी, संलग्न उपशाखांचे सर्व पदाधिकारी आणि तुम्ही मायबाप समाज बांधव, आपणा सर्वांच्या सहकार्यामुळे आम्हाला हे शक्य झालेलं आहे.